नमस्कार, maharashtra TV 24च्या स्पेशल रिपोर्ट मध्ये आपलं स्वागत आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि मुख्यमंत्री पदाचे दावेदार नाना पटोले साकोली विधानसभा मतदारसंघातून पराभूत होता होता थोडक्यात बचावले आहे. नशीब बलवत्तर असल्याने त्यांच्यासाठी टपाल मते धावून आले. भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांच्या करेक्ट कार्यक्रमाचे नियोजन केले होते, त्यात ते यशस्वी सुद्धा झाले होते. मात्र ईव्हीएम मध्ये पराभूत झालेल्या पटोले यांना पोस्टल मतांनी तारले. भाजपच्या अविनाश ब्राह्मणकर यांच्या त्यांनी अवघ्या 212 मतांनी पराभव केलाय. साकोलीमध्ये मतमोजणी आटोपताच नाना पटोले यांचा पराभवाने काँग्रेसला मोठा धक्का बसला होता. पटोलेच्या पराभवाचे वृत्त वाऱ्यासारखे पसरले होते. भाजपच्या गोटात जल्लोष सुरू झाला होता. मात्र त्याचा हा आनंद फार काळ टिकला नाही. टपाली मतांमध्ये मिळालेल्या आघाडीमुळे नाना पटोले यांचा विजय निश्चित झाला. लोकसभेच्या निवडणुकीत नाना पटोले यांनी भंडारा गोंदिया मतदारसंघातून नव्या प्रशांत पडोळे यांना निवडून आणून जिल्ह्यात आपले वर्चस्व निर्माण केले होते. त्यांनी या निवडणुकीत भाजपचे खासदार सुनील मेंढे यांना पराभूत केले होते. त्यामुळे पटोले यांचा आत्मविश्वास चांगलाच वाढला होता. राज्यात महाविकास आघाडीचे सरकार येणार आणि आपण मुख्यमंत्री होणार असल्याचे ते आपल्या भाषणातून सांगत होते. नाना पटोले यांचे राजकीय वर्चस्व मोडीत काढण्यासाठी प्रफुल्ल पटेल यांनी भाजपचे सोशल इंजिनिअरिंग केले होते. राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा परिषद सदस्य असलेले अविनाश ब्राह्मणकर यांना उमेदवारी जाहीर करून भाजपचे सर्वांनाच धक्का दिला होता. याकरिता भाजपच्या निष्ठावान कार्यकर्त्यांची नाराजगी ओढावून घेतली होती. भाजपच्या सोमदत्त करंजेकर यांनी बंडखोरी सुद्धा केली होती. नाना पटोले यांचा पराभव करण्यासाठी भाजप महायुतीने यावेळी चांगलीच काळजी घेतली होती. निवडणूक कुठलाही वाद उद्भवणार नाही आणि हाय प्रोफाईल होणार नाही याचीही दक्षता घेतली होती. भाजप महायुतीने ठरवल्याप्रमाणे सर्व काही जुळून आले होते. मात्र टपाल मतांनी भाजप महायुतीचा घात केला. साकोली येथील नाना पटोले यांची 2019 ची निवडणूक चांगलीच गाजली होती. भाजपने परिणय फुके यांना त्यांच्या विरोधात उतरवले होते. त्यावेळी सुद्धा अटीतटीची लढत झाली होती आणि नाना पटोले बचावले होते. हीच निवडणूक पटोले यांच्यासाठी टर्निंग पॉइंट ठरली. महाविकास आघाडीचे सरकार आल्यानंतर ते विधानसभेचे अध्यक्ष झाले होते. ते महत्वाचे पद सोडून पटोले यांनी प्रदेशाध्यक्ष पद स्वीकारले होते. लोकसभेच्या निवडणुकीत त्यांच्या नेतृत्वात काँग्रेसचा स्ट्राईक रेट चांगलाच वाढला होता. त्यामुळे संभाव्य मुख्यमंत्री म्हणून त्यांच्या नावाची जोरात चर्चा सुरू होती. maharashtra TV 24च्या स्पेशल रिपोर्ट मध्ये सध्या इतकंच. बघत रहा maharashtra TV 24.